श्री स्वामी समर्थ. नमस्कार. बाप्पाचे वाहन मूषक यांची कहाणी पाहूया. बाप्पाचे वाहन मूषक. प्रत्येक देवाचे आपले असे वाहन आहे, पण बाप्पाचे वाहन एकदम खास आणि सगळ्यात वेगळे आहे, कारण छोटासा उंदीर हा बाप्पांचे वाहन आहे. म्हणूनच आपण उंदीर मामा असे त्याला आदराने संबोधतो. अशा या उंदीर मामाच्या वाहनाची कहाणी पुराणात सांगितली जाते. पुराणात बाप्पाचे वाहन मूषक का आहे यासाठी एक कथा सांगितली जाते, ते या पुढीलप्रमाणे आहे. पौराणिक दाखल्यानुसार अशी कथा सांगितली जाते की भगवान इंद्राच्या इंद्रलोकात अनेक अप्सरा या नृत्य सादर करून इंद्राचे मनोरंजन करीत होत्या. त्या दरबारात कौंच नावाचा एक गंधर्व होता. तो दरबारातील अप्सरांसोबत कायम मस्करी करत होता, त्यांच्यासोबत गप्पा मारत असे. ते पाहून एकदा इंद्रदेवाला खूप राग आला. त्याने त्याला श्राप दिला, तू उंदीर होशील. तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वी पृथ्वीवर पराशर ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात जाऊन त्याने सगळा आश्रम उद्ध्वस्त केला. त्या उंदराला आवरणेही आश्रमातील कोणालाच जमेना. त्यावेळी पराशर ऋषी हे गणेशाकडे गेले. त्याने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्या उंदरापासून सुटका करण्याची प्रार्थना केली. ते ऐकून भगवान गणेशाने पाताळ लोकात गेलेल्या त्या उंदराला पकडले आणि सर्वसमक्ष उभे केले. त्यांच्या गळ्याला बांधलेला फास इतका घट्ट होता की त्यामुळे त्याला चक्कर आली. त्याला त्यावेळी जाग आली. त्यावेळी तो गणपतीच्या मनधरणी करू लागला, त्याला आळवू लागला. त्याला त्याची चूक लक्षात आली. ते पाहून बाप्पा खुश झाले आणि त्यांनी त्याला त्यास वरदान मागण्यास सांगितले. पण त्यात त्या उंदराला अहंकार काही कमी नव्हता. त्याने बाप्पालाच सांगितले, मला काहीही नको, तुम्हीच माझ्याकडे काहीतरी मागा.
त्याचा तो अहंकार पाहून गणपतींना फार राग आला. त्याला अद्दल घडवण्यासाठी त्याने त्या मूषकाला माझे वाहन हो असे सांगितले. त्याने जसे तथास्तु म्हटले तसे गणपती त्यांच्यावरी जाऊन बसला. त्याच्या त्यांच्या वजनामुळे उंदराला श्वासही घेता येईना. त्याला त्याची चूक कळली. त्याने माफी मागितली. मला तुमचे वजन उचलण्याइतके बलवान करा असा आशीर्वाद गणपतीकडे मागितला. त्या दिवसापासून मूषक हे गणेशाचं वाहन आहे. धन्यवाद.